ठराविक एखाद्या मक्तेदाराला काम मिळावं या उद्देशानं.
जी काही टक्केवारी असेल ती सीओनी घेऊन त्या रस्त्याचे काम चालू करावे.
आम्ही स्वतः नगरसेवक आमच्या दारातूनच रस्ता जातोय. गावातील लोकांनी आपण काय करू की डायरेक्ट शिवला जाऊन भेटू, नगराध्यक्षांना विचारू हा रस्ता आमचा कधी करणार, न पेक्षा आम्ही ते रस्ता अडवणार, रस्ता रोको करणार.
नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी. हातकणंगले येथील शाहू कॉर्नर ते पेठाबाग या रस्त्याचे टेंडर हे कायदेशीर असेल तर ते ओपन करावे व नियमबाह्य असेल तर रिटेंडर करावे, पण नागरिकांच्या सदरच्या रस्त्यामुळे होणारी गैरसोय दूर करावी, अन्यथा 26 जानेवारीला लाक्षणिक उपोषण करणार असल्याचा इशारा अभिषेक पाटील यांनी दिला आहे. अभिषेक पाटील पुढे म्हणाले की, सदर रस्ताकरिता लाखोंचा निधी तत्कालीन नगराध्यक्ष कैलासवासी अरुणकुमार जानवेकर यांच्या कार्यकाळात उपनगराध्यक्षा छाया पाटील यांच्या पाठपुराव्याने मंजूर झाला होता. एका अमुक मक्तेदारालाच काम मिळावे यासाठी सदरच्या निविदा प्रलंबित आहे. नियमानुसार कोणत्याही मक्तेदाराला काम द्या, पण सदर रस्त्याचे काम मार्गी लावा. शाहू कॉर्नरपासून तहसीलदार कार्यालयापर्यंतचा रस्ता खड्डेमय झाला असून रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी अवस्था झाली आहे. यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. या रस्त्यावर हातकणंगले नागरिकांच्या व्यतिरिक्त तहसील कार्यालय, रेल्वे प्रवास तसेच इतर शासकीय कार्यालयाचे कामकाजासाठी नेहमी तालुक्यातील गावातून मोठ्या प्रमाणात नागरिक ये जा करीत असतात. सदर रस्त्यामुळे अनेक नागरिक मणक्याच्या आजाराने त्रस्त आहेत. सदर रस्ता दुरुस्त होणे अत्यंत गरजेचे आहे. उपनगराध्यक्षा छाया पाटील यांच्या पाठपुराव्यातून या रस्त्यास निधी मंजूर झाला होता. मात्र अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे अजूनही सदरचे काम मार्गी लागू शकले नाही. तरी 26 जानेवारीपूर्वी सदर रस्त्याच्या कामास प्रत्यक्षात सुरुवात व्हावी, अन्यथा नाईलाजास्तव 26 जानेवारी रोजी जन आंदोलनातून रस्ता रोको करून लाक्षणिक उपोषण करण्यात येईल. सदर रस्त्याच्या कामाची दखल गांभीर्याने घेऊन तात्काळ कार्यवाही करण्यात यावी, असेही ते म्हणाले. यापूर्वी नगरपंचायतीने महापुरुषांच्या केलेल्या अवमानाबद्दल आवाज उठवून प्रशासनास माफी मागण्यास अभिषेक यांनी भाग पाडले होते. तर आता नियम धाब्यावर बसून मुख्याधिकारी विशाल पाटील, बांधकाम अधिकारी शोएब पठाण आदी अधिकाऱ्यांनी स्वतःच्या हितापेक्षा जनतेचे हित पाहावे असा सल्ला सुज्ञ नागरिक अभिषेक पाटील यांनी दिला आहे. या जनआंदोलनात सामील होणाऱ्या मनीषा दबडे म्हणाले की, नगरपंचायत झाल्यावर अनेक कामे अपुरी आहेत. निधी वारंवार परत जात आहे. तालुक्याचे गाव असून देखील दुरावस्था दिसत आहे. पुढारी समजणाऱ्या लोकांनी यातून लवकरात लवकर मार्ग काढून शाहू कॉर्नर ते पेठाबाग हा रस्ता ताबडतोब करावा, असे म्हणून दबडे पुढे म्हणाले की, काय असेल ती टक्केवारी मुख्याधिकारी विशाल पाटील यांनी घ्यावी व काम चालू करावे, अन्यथा 26 जानेवारीला उग्र आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला. तर नगरसेवक रमजान मुजावर म्हणाले की, गेली 5 वर्ष आम्ही नागरी सुविधा पुरवल्या आहेत, पण सदरचा रस्ता न केल्याने विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे. याबाबत आम्ही त्रस्त महिला घेऊन थेट नगराध्यक्षा अर्चना जानवेकर व मुख्याधिकारी विशाल पाटील यांना जाब विचारणार असून आम्ही यासाठी रस्ता रोको आंदोलन देखील करणार असल्याचा थेट इशारा त्यांनी यावेळी दिला.
नमस्कार, मी अभिषेक पाटील. आता आपल्या गावातील शाहू कॉर्नर ते पेठाबाग हा जो जाणारा गावचा मेन रस्ता आहे, या रस्त्याला फंड स्वर्गीय अरुण जानवेकर साहेब असताना या रस्त्याला निधी लावण्यात आला. त्यांच्या आणि आपल्या सर्व नगरसेवकांच्या प्रयत्नांनी निधी लावण्यात आला. पण हा निधी लावल्यापासून वारंवार टेंडर निविदा काढताना पुढे ढकलण्यात आलं, पावसाच्या कारणामुळे असेल किंवा इलेक्शनच्या कारणामुळे असेल. पण या कामाची निविदा सोडण्यात आली होती, त्याच्यासाठी मक्तेदारी आले होते. पण ठराविक एखाद्या मक्तेदाराला काम मिळावं या उद्देशानं हे टेंडर ओपन न करता परत त्याच कामाची डबल डबल निविदा सोडण्यात आली. त्याच्यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन तक्रार दिली. मोतकीकर साहेबांनी रिसर्च सीओंना आदेश दिले की नियमबाह्य असेल तर त्याच्यावर कारवाई होण्यासाठी आदेश दिले. आम्ही सीओनाही विनंती केली की जर टेंडर नियमबाह्य नसेल तर तुम्ही ओपन करा, आणि जर नियमबाह्य नसेल तर ओपन करा, आणि जर नियमबाह्य असेल तर त्याचं रिटेंडर करा. पण सीओनी गेले 2 महिने झालं त्याच्यावरती काहीही कारवाई केलेली नाही, तो विषय तसाच पेंडिंग ठेवला आहे. आमचं मत एवढंच आहे की तुम्ही जर नियमबाह्य नसेल तर ते टेंडर ओपन करा, आणि जर ह्या कामासाठी जर येत्या 26 जानेवारीपर्यंत या कामाची जर निविदा नाही निघाली तर 26 जानेवारीला आम्ही लाक्षणिक उपोषण उपोषणासाठी याच रस्त्यावरती येऊन बसणार आहोत.
माझे नाव मनीषा आनंदा दबडे, राहणार hatkanangale. ग्रामपंचायतची नगरपंचायत येऊन 5 वर्षे झाले. निधी येऊन सुद्धा हातकणंगल्याचे रस्त्याची कामं झालेली नाहीत. येता जाता रस्त्याचे इथं अपघात घडत आहेत. माझे नाव मनीषा आनंदा दबडे. शाहू कॉर्नर ते पेठा विभाग रस्त्याची नादुरुस्ती आहे. तसेच इथे रस्त्याचे अपघात होत आहेत. रस्त्याला भरपूर ट्रॅफिक जाम होत आहे आणि घरामध्ये धूळ निर्माण होत आहे. लोकांना त्या धुळीचा त्रास होतोय. आणि निधी 2 वर्षापूर्वी होऊन जी काही टक्केवारी असेल ती सीओनी घेऊन त्या रस्त्याचे काम चालू करावे. आम्हाला या धुळीपासून भरपूर त्रास होत आहे, त्यामुळे लोक इथे संतप्त होत आहेत. रस्त्यामुळे उपोषणाला सुद्धा लोक इथे तयार होणार आहेत. त्याची तुम्ही दक्षता घेऊन या रस्त्याचे काम चालू करावे अशी आमची नम्र विनंती.
तर ह्या रस्त्याची निविदा 2 वेळा निघाली. म्हणजे श्रेयवादानं म्हणा किंवा ते टेंडर बरोबर काय होत नाही, कोणाला पाहिजे माहिती नाही मला. आम्हाला ते टेंडर कोणी घेऊ दे, फक्त आमची जी समस्या आहे ती सुटण्यासाठी आम्हाला म्हणजे आता जी महिला आणि आम्ही उभा राहिलो आहे, आम्ही स्वतः नगरसेवक, आमच्या दारातनंच रस्ता जातो आहे. आता ह्या भागातले जवळजवळ नाही म्हटलं तर एक 25 ते 30 बालके म्हणजे लहान बाळ आणि वयोवृद्ध लोकं ह्यांना सारखं दवाखान्याचा हेलपाटा मारायला लागत आहे. का तर रस्त्याची धूळ फार उडते, त्या धुळीमुळे त्रास होतो बऱ्याच लोकांना, वयोवृद्धांनी बी लहान मुलांनी सुद्धा. आम्ही प्रयत्न केलेला आहे. मग मी काय म्हणतो, हे सर्व गावातील लोकांनी आपण काय करू की डायरेक्ट शिवला जाऊन भेटू, नगराध्यक्षांना विचारू हा रस्ता आमचा कधी करणार, न पक्ष आम्ही ते रस्ता अडवणार, रस्ता रोको करणार.